परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 1 August. परमार्थ आनंद प्राप्तीची कला. परमार्थ आत आपल्या अंतरात आनंद शोधायला सांगतो, शिकवतो. आनंद बाहेर देखील आहे आणि आत देखील आहे. शास्त्राच्या म्हणण्याप्रमाणे बाहेर परिघावर असलेला आनंद आतील आनंदाची सावली असल्यासारखा आहे, पण तो आहे हे खरे. चित्रपट पाहण्यात आनंद आहे, स्वादिष्ट अन्न सेवन करण्यात आनंद आहे, निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जाण्यात आनंद आहे, उत्तम कपडे परिधान करण्यात आनंद आहे, चांगले घर, चांगली गाडी यात देखील आनंद आहे. देह मनबुद्धीला सुखावणाऱ्या साधनांच्या वापरात आनंद आहे, पण तो अंतर्यामी असलेल्या आनंदाचेच परिघावरील प्रक्षेपण आहे, त्याच्यापेक्षा अधिक नाही. याचा सरळ आणि स्पष्ट अर्थ असा की अंतर्यामी आनंद नसेल तर बाहेरचा आनंद तितक्या प्रमाणात सुखावू शकत नाही. आत अंतरात उद्विग्नता असेल, चिडचिड असेल, संताप असेल, तळमळ असेल, स्पर्धा, ईर्षा, मत्सर असेल तर बाहेरचा आनंदही घेता येत नाही. बाहेरची परिस्थिती कितीही अनुकूल असली तरी तो आनंद आपल्या मनामुळे आपण स्वीकारू शकत नाही. ही या आनंदाची मर्यादा आहे. म्हणून इंद्रियांचा आनंद हा परिघावरील आनंद आहे, तर इंद्रिय मनबुद्धीच्या बुडाशी असणारा आपल्या अंतरातील आनंद हा केंद्रस्थानी असलेला आनंद आहे. इंद्रिय मनबुद्धीच्याही पलीकडे असलेल्या आत्म्याचा तो आनंद आहे. भगवतगीता आत्म्याचे वर्णन करताना म्हणते, यो बुद्धे परतस्तु सहा. ज्याला खरोखरीच निखळ आनंदाचे जीवन हवे आहे त्याला आत्म्याचा आनंद मिळवण्याखेरीज पर्याय नाही. Tukaram maharaj म्हणतात त्याप्रमाणे आनंदाच्या कोटी साठविल्या आम्ही पोटी या प्रकारातील हा आनंद आहे. तो संपणारा नाही, तो शाश्वत आणि निर्विषय आनंद आहे. तो आनंद मिळवायचा कसा हे फक्त संतच सांगतात. परमार्थ म्हणजे अतिगूढ असे काही नसून परमार्थ ही आनंद प्राप्त करून देणारी कला आहे.
परमार्थ असे सांगत नाही की संसार करूच नका, कर्मे सोडून द्या. इतकेच नाही तर लौकिक प्रगतीला देखील परमार्थाचा विरोध नाही. फक्त बाहेरच्या समृद्धीने आपण अधिकच संकुचित होत चाललो आहोत, आपण अधिकाधिक कमकुवत होत आहोत, ही आपली खरी अडचण आहे. स्वामी माधवनाथ म्हणायचे, संपत्ती त्रासदायक नसते. जनक तर राजा होते, त्यांची केवढी संपत्ती. संपत्तीच्या, सत्तेच्या, मानाच्या बरोबर आत आत्म्याकडे वळून पाहणारी दृष्टी असेल तर ते जीवन अतिशय समाधानाचे, शांतीचे, विवेकाचे, आनंदाचे समजले जाते. राजा जनकांचे जीवन असे होते. प्रपंच साधुनी परमार्थ केला तो नर भला रे भला रे भला, असेच समर्थही म्हणतात. केवळ प्रपंच करणारा भला नाही आणि कोणी केवळ परमार्थ करेना असे म्हणत असेल तर तेही इतके सोपे नाही. प्रपंच सांडून परमार्थ केला तरी अन्न मिळेना खायाला, मग तया करंट्याला परमार्थ कैचा, असे समर्थ विचारतात. प्रपंच आणि परमार्थ यांचा उत्तम समन्वय आपल्या जीवनामध्ये करावा असा विचार संतांनी मांडला आणि अनुसरूनही दाखवला. आपल्याला लाभलेल्या जीवनाचा असा परिपूर्णतेने विचार करावा. उत्तम व यथाशक्य लौकिकातील आनंदाबरोबरच आपल्यासाठी आतील सुख, आतील आनंद मिळवणे ही देखील गरजेची गोष्ट आहे. ती साधली तर संतांना अभिप्रेत असलेले समाधानी, प्रसन्न जीवन आपण मिळवू शकू. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.